Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, माझं नाव मीनाक्षी दीपक शिंगडे. मी राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहे. देशामध्ये 50% ही संख्या महिलांची आहे, परंतु ती सुरक्षित नाही. स्त्रियावर होणारे अन्याय, अत्याचार, बलात्कार अशा घटना समाजातील काही बुद्धिभ्रष्ट झालेल्या नराधमाकडून होत आहेत. आजची स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तम प्रकारे कामगिरी करत आहे, तरी देखील तिला अन्याय, अत्याचार हा सहन करावा लागत आहे. कोल्हापूरमध्ये 10 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला आणि तिची हत्या करण्यात आली. कोलकाता या ठिकाणी डॉक्टर मोमिता यांच्यावर बलात्कार करण्यात आला आणि त्यांची हत्या झाली. लातूर या ठिकाणी औसा येथील भादा या ठिकाणी 70 वर्षाच्या महिलेवर बलात्कार झाला आणि त्यांची हत्या करण्यात आली. बदलापूर या ठिकाणी 4 वर्षांच्या चिमुरडीवर बलात्कार करण्यात आला. मंदिरामध्ये बलात्कार करण्यात आला. अहो, अशा कितीतरी घटना आहेत. 2022मध्ये 7084 एवढे बलात्कार झालेले आहेत आणि 2023मध्ये 7521 एवढे बलात्काराची नोंद पोलीस स्टेशनला आहे. ही फक्त नोंद आहे आणि नोंद नसलेल्या अशा कितीतरी घटना आहेत. अशा घटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये दर तासाला घडत आहेत. यावर कुठेतरी कडक कारवाई झाली पाहिजे. महिला जर का सुरक्षित करायची असेल तर अशा नराधमांना की नाही भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. अशा नराधमांना भर चौकामध्ये जाळलं पाहिजे. अशा या नराधमांना जे कोणी मदत करतात ना, जे कोणी पाठीशी घालतात, त्यांच्यावर देखील कडक कारवाई झाली पाहिजे. त्यांना सह आरोपी म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर अशा ज्या घटना घडतात तेव्हा लवकरात लवकर अशा नराधमांना शिक्षा झाली पाहिजे. आपल्या कायद्यामध्ये खूप उशिरा शिक्षा होते, तर कायद्यामध्ये बदल झाला पाहिजे, प्रॉपर बदल झाला पाहिजे.